पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, अंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर.
जरांगे पाटलांनी पाहिजे ते ते उपोषण करावं, त्यांना कोणी अडवणार नाही. पण जर ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा कोणी प्रयत्न केला तर ओबीसी समाज सुद्धा गप्प बसणार नाही, असा कडक इशाराच ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी दिलेला आहे. नेमका छगन भुजबळ काय म्हणाले पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
जरांगेंनी इशारा दिलाय, 29 ऑगस्टला ओबीसी मधून आरक्षण घेणारच मुंबईला जाणार, कोणी आडवं येऊ.
अरे काय कोण आडवं येतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, अंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर. अरे लोकशाही आहे, कुठेही कर, परंतु नियमानं ज्या संविधानानं तुम्हाला अशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, लोक जमवण्याचा, भाषण करण्याचा, त्या संविधानाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यावर एकमेकाने कुरघोडी करता कामा नये. तेवढं लक्षात ठेव, बाकी काय.
मनोज जरांगे पाटील ते नेहमी उपोषण करतायत, 2 महिने झाले, 6 महिने झाले, त्याच्या मागण्या त्यात पूर्ण होत नाही, शासन मुद्दाम लक्ष देत नाही असं वाटतंय.
असं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं होतं, दिलं. तिकडचे काही लोक जे आहेत तेलंगणाच्या आणि त्या भागातून जे आहेत त्यांच्याकडे पूर्वीचे काही सर्टिफिकेट होते कुणबीचे, ते दिले. काय आता आणखीन काय पाहिजे आहे? परंतु प्रत्येक घटक जो आहे हा आपापल्या गोष्ट आपल्या आता उद्या दलित समाजाच्या याच्यामध्ये कोणी घुसायला लागलं तर दलित समाज गप्प नाही बसत, आदिवासी समाज गप्प बसत नाही, ओबीसी सुद्धा गप्प बसणार नाही.